नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैलेश सावंत आणि तुमचं स्वागत असा माझ्या नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव असा मालवणी मुंबईकर. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे कसं प्रोडक्शन होता, कसा आम्ही डिस्पॅच करतो, कसे आम्ही फॅक्टरी दाखवलेलं आहे तुमका मी आमची. आता मी आज व्हिडिओ जो बनवतो आहे तो असा त्याची जो प्रोडक्ट असा, जो इंटरॅक्टिव्ह टच पॅनल असा, त्याची मी माहिती देतले, ते कसो ऑपरेट होता, कसो चलता, कसो वापरतात त्याका, ह्याच्याबद्दल पूर्ण पूर्ण माहिती देतले तुमका. जसे की काय काय ॲप्लिकेशन चलतात त्याच्यामध्ये, काय काय whiteboard कसो वापरलो जाता त्याच्यामध्ये आणि शिकवण्याच्या दृष्टिकोनातून किती फायदो हा या इंटरॅक्टिव्ह पॅनलचो. स्कूल असान दे, कॉलेज असान दे, मग त्यानंतर कोचिंग क्लासेस असान दे किंवा कुठचं कॉर्पोरेट ऑफिस असान दे, बिल्डर लाईन असान दे किंवा डॉक्टर असतात, डॉक्टर पण ह्यो कॉन्फरन्स रूममध्ये वापरतात मीटिंगसाठी. ह्याच्यामध्ये तुम्ही झूम मीटिंग असता आपली, झोहो मीटिंग असता, ह्याच्यामध्ये कॅमेरा पण इनबिल्ड असता आणि नॉन कॅमेरा पण असतात, तो पण तुमका फीचर्स त्याचे दाखवतले मी. तर चला आज बघूया आपण इंटरॅक्टिव्ह पॅनलचा जो आहे एक डेमो. तर बघा, जसं मी सांगितलेलं आहे इंटरॅक्टिव्ह फ्लॅट टच पॅनल ह्यो असो असता इंटरॅक्टिव्ह फ्लॅट टच पॅनल. तर ह्याच्यामध्ये जे की आहे तुमका सांगितलेलं आहे, जसं ह्याच्यामध्ये दोन्ही वस्तू असतात, जसं अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवरती पण ह्यो चलता आणि विंडोज प्लॅटफॉर्ममध्ये पण चलता. म्हणजे तुम्ही अँड्रॉइड म्हणजे आपलो मोबाईल जो असता तो अँड्रॉइड टाईप असता आणि आपली PC laptop असता तो ती विंडोज असता. म्हणजे हे दोन्ही प्लॅटफॉर्म एकाच इंटरॅक्टिव्ह पॅनलमध्ये आम्ही देतो. जसं की पहिली गोष्ट तर ह्यो जो पॅनल असा, ह्यो interactive panel 4 mm toughen glass लागलेला आहे ह्याच्यावरती. तुम्ही हाताने जर त्याला मी आता दाखवले तुमका, हे काही केलास तरी त्याला 4 mmची टफन ग्लास असा. प्लस तुम्हाला जे की ह्याच्यामध्ये सगळे अँड्रॉइडचे फीचर्स, जसे की आपल्या मोबाईलमध्ये जे जे चालतात, प्ले स्टोअर चालता, हे सगळे ॲप्लिकेशन आम्ही इनबिल्ट दिला असावं. मग आता ह्याच्यामध्ये कसं आहे मी सांगतोय तुमका. आता जसं ह्यो जेव्हा फळं चालू करतो आपण, ह्यो असो असता, ह्यो डेस्कटॉप हा त्याचो, त्याच्यामध्ये डेट टाईम असा. तुम्ही ह्याका वायफाय कनेक्ट करू शकतास, मग त्यानंतर हॉटस्पॉट कनेक्ट करू शकतास, मग त्यानंतर ह्याच्यामध्ये ब्लूटूथ पण कनेक्ट करू शकतास. ही पण फॅसिलिटीज ह्याच्यामध्ये असा. जसं की आता मी इथे टच करतो, ह्यो टच पॅनल असा, मी ह्यो टच केलं आहे, टच केल्याबरोबर ह्याच्यामध्ये तुमका हे बघा, हे ॲप्लिकेशन येतं WPS office, जे की ऑफिसचे जे पण कामं असतात, एक्सेल असता, PPT असता, ही तुम्ही रन करू शकता. ब्राउझर हा, गुगल सर्च करू शकता. कॅमेरो दिलेलो असा झूम मीटिंगसाठी किंवा झोहो मीटिंगसाठी किंवा तुम्ही कुठची मीटिंग हे करतात, गुगल मीट असा, ह्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकतात. मग ह्यो एर्गोकास्ट म्हणून हा, एर्गोकास्ट आपण कशासाठी हा हे पण सांगते मी. तो एर्गोकास्ट म्हणजे जसं की तुम्हाला मिराकास्ट असता, जसं तुम्ही काही तुमचं मोबाईल जर तुमका तिकडे दाखवचो हा डिस्प्लेवरती आहे त्या, तर तुम्ही ते दाखवू शकता. प्लस तुम्ही तो डिस्प्ले टीव्हीचो या इंटरॅक्टिव्ह पॅनलचो डिस्प्ले हकडे पण घेऊ शकता मोबाईलवरती. ही फॅसिलिटी असा याच्यामध्ये एर्गोकास्टमध्ये. जसं टायमर असा, कॅल्क्युलेटर, कॅलेंडर जसं मोबाईलमध्ये असतं आपल्या, ते सगळे फीचर्स ह्याच्यामध्ये असतात. गॅलरी हा, फाईल मॅनेजर असा, वोटिंग किट असा, मग त्यानंतर व्हाईट बोर्ड असा. व्हाईट बोर्ड मी तुमका सांगतोय, व्हाईट बोर्ड हे एक चांगलं फीचर्स आता आहे, फीचर्स असा ह्याच्यामध्ये. आणि एक हा प्ले स्टोअर, प्ले स्टोअरमध्ये तुम्ही जे पण OTT म्हणजे OTT platform, जसं की तुमका यूट्यूब हा, हॉटस्टार हा, नेटफ्लिक्स असा, मग त्यानंतर ॲमेझॉन प्राईम आहे, मग हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये इन्स्टॉल करून बघू शकता. जे गुगल रिकमेंडेड आहे, प्ले स्टोअर रिकमेंडेड आहे, ते सगळे ॲप्लिकेशन ह्याच्यामध्ये चलतले. ठीक आहे. आता मी सांगते तुमका व्हाईट बोर्ड. ह्यो जो व्हाईट बोर्ड असा ह्याच्यामध्ये ह्या एज्युकेशन सेक्टरमध्ये चलतला. जसं की तुम्ही काही शिकवचं असं, तर मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे पहिलो की आपले जे की पहिले शाळेत बोर्ड हे लागायचे फळे आणि खडूने किंवा मार्करने मास्तर शिकवायचे. काही शिकवल्यानंतर समजा तो जो विषय शिकवतात, म्हणजे समजा गणित शिकवतात आणि तो विषय म्हणजे तास संपलो, मग दुसरे मास्तर येतात आणि मग त्यानंतर त्यांचा तो बोर्डवरती जे आपण लिहिलेला असा तर हे करतात डस्टरने. मग त्यानंतर परत ते त्यांचो विषय शिकवतात. जसं इंग्लिश चालू झाला ते इंग्लिश मिडियमचे जे मास्तर आहेत ते इंग्लिश शिकवतात. मग आता जे मास्तरांनी पहिल्यावाल्या मास्तरांनी जा शिकवलेलं आणि दुसऱ्या दिवशी ते येतात आणि मग ते आपल्याक विचारतात की बाबा मी कालपर्यंत काय शिकवलेलं आहे, विद्यार्थ्यांका विचारतात. मग विद्यार्थी बोलतात की मी असा गुरुजींनो माका या या शिकवलेला. म्हणजे हे पहिले व्हायचं, आता हे होणार नाही. कारण काय माहिती आहे का, हो इंटरॅक्टिव्ह पॅनल जो हा, हे जे पण शिकवतात, कुठचंही गुरुजी काही शिकवतात हे सेव्ह करू शकतात. ह्याच्यामध्ये इथे ऑप्शन दिलेला असा, म्हणजे काही लिहिल्यानंतर, म्हणजे पहिले लिहून दाखवते मी तुमका. हे बघा, तुम्ही लिहू शकता त्याच्यावरती. आणि जर लिहून झाल्यावरती, शिकवून झाल्यावरती जर काही सेव्ह करूचं असतं तर सेव्हचं ऑप्शन असा, सेव्ह ॲजचं ऑप्शन असा, अपलोड टू क्लाउड असा, जीमेल ईमेल करू शकतास तुम्ही जे पण शिकवलेलं आहे. हे ऑप्शन्स दिलेले असतात. आता जसं की ह्याच्यामध्ये पेन दिलेले असतात, हे बघा पेन दिलेला असा. आता पेनमध्ये तुम्हाला जे काही आहे वेगवेगळ्या टाईपचे पेन असतात. हे बघा टेक्स्ट पेन असा, सिम्बॉलिक पेन असा. आता मी ह्या बघा ह्या पेन घेतलंय, मी इथे लिहू शकतोय काय पण. दोन कलरचे थिक थिन पेन असा, ह्यो बघा, ह्यो स्टायलस म्हणतात का, थिक थिन पेन असा. मग त्यानंतर इथे टेक्स्ट डिटेक्टर हा, हे बघा हे टेक्स्ट डिटेक्टर पेन सिलेक्ट केलंय मी, इथे लिहितंय मी काहीतरी. मग ॲटोमॅटिक डिटेक्ट करताला, हे बघा महाराष्ट्र. मग मी तू परत सिलेक्ट करून या, असं हे सिलेक्ट करून मी सर्च केलंय तर डायरेक्टली ब्राउझरमध्ये सर्च होताला. आता या बघा या ब्राउझरमध्ये सर्च होता. मग आता हे महाराष्ट्र टाकलेलं आहे, मी सर्च केलं आहे, महाराष्ट्राच्या इमेजवरती मी क्लिक केलं आहे, महाराष्ट्राचं इमेज उघडलो. आता ह्योच महाराष्ट्राचा जो इमेज हा तो मी हय घेऊ शकतोय, ह्यो बघा डायरेक्ट फळ्यावर. आणि मग मला काय महाराष्ट्रामधला शिकवचा असा तर मी शिकवू शकतोय. म्हणजे ही चांगले चांगली फॅसिलिटीज ह्या बोर्डमध्ये असत. बाकी तुमका ह्यो झालो पेज तुम्ही चेंज करू शकता. हे बघा आता 2 नंबर पेजवरती आहे हयसर ब्लँक झालो, पण 1 नंबर पेजवरती परत गेलास तर तोच जे शिकवलेला हा ते तुमका दिसतला. आता ह्यो 2 नंबर पेज. हे असे वेगवेगळे फीचर्स आहेत, ते मी पुढे दाखवीन तुमका, तुम्ही बघत राहा. जसं याच्यामध्ये अजून फीचर्स आहेत, खोड रब्बर हा बघा मी काय लिहितोय आणि मग खोडूचा असात. हे बघा ह्यो मी पेन सिलेक्ट केलंय, इथे मी लिहिलंय काहीतरी, लिहून माका खोडूचा असत तर खोड रब्बर दिलेलो आहे. बघा असं तुम्ही ह्या सिलेक्ट केलास खोड रब्बर तर तुम्ही हातान खोडू शकतास. जर तुम्ही ह्यो सिलेक्ट केलास सिलेक्टवालो तर तुम्ही सिलेक्ट करून त्याका खोडू शकतास. आणि क्लिअर ऑल केलास तर सगळाच क्लिअर होताला. मग त्यानंतर हे बघा इथे शेपवाला आहे, शेप डिटेक्शन म्हणजे मी घेतलं आहे इथे, हे बघा शेप डिटेक्शन पण असा ह्याच्यामध्ये मी सर्कल घेतलं आहे, हे बघा सर्कल करू शकतोय. मग त्यानंतर इथे बघा अपलोड काही फाईल करूची असत गॅलरीमधून किंवा व्हिडिओ चालवचो या बोर्डवरती, तो पण मग करू शकताय. जर तुम्हाला काय PPT म्हणजे पिक्चर इन पिक्चर असा आहे, तुम्ही काय HDMIमध्ये काहीतरी तुम्हाला दाखवायचं असेल त्या व्हाईट बोर्डवरती, तुम्ही दाखवू शकता. प्लस ह्याच्यामध्ये हे बघा, फुटपट्टी, डिवायडर सगळं असा आहे बघा, प्रोटेक्टर सगळं असा. हे सगळे फीचर्स असत या व्हाईट बोर्डमध्ये. मग आता हे जसं की मी ॲप्लिकेशन पण सांगितलं तुमका, ह्यो ह्यो फायदो ह्या बोर्डमध्ये असा. हे बघा, हाय साईडचो जो ॲरो हा तो दाबलाय का इथे बघा तुमका सोर्स असत. सोर्स म्हणजे याच्यामध्ये तुम्ही, मी जसं सांगितलं OPS म्हणजे विंडोज, HDMI तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. हे बघा, मग त्यानंतर ह्यो सेटिंग हा, सेटिंगचो पेज आहे बघा. इथरनेट कनेक्ट करू शकता, वायफाय कनेक्ट करू शकता, हॉटस्पॉट कनेक्ट करू शकता, ब्लूटूथ कनेक्ट करू शकता. मग व्हॉल्यूम कमी जास्त करू शकता, स्क्रीन ब्राईटनेस कमी जास्त करू शकता, ॲप्लिकेशन तुम्ही यूज करू शकता. हेसून एका टायमाक जर दोन स्क्रीन करूचे आहेत एकाच TVचे, ते पण करू शकतास तुम्ही. हे बघा, हे सगळे फीचर्स असत ह्या इंटरॅक्टिव्ह पॅनलमध्ये. मग ह्याच्या विंडोजच्या भागावरती येऊया आपण. विंडोज म्हणजे काय तो मी दाखवते दुसऱ्या पॅनलवरती. मित्रांनो, तुमका दाखवसाठी मी एक नवीन पॅनल काढलं आहे. ह्याच्यामध्ये कसो कॅमेरा पण असा आहे बघा, कॅमेरा विथ माईक. म्हणजे कॅमेरा कशाक दिला ना ह्याच्यामध्ये तर आपण सांगते मी. बघा, कॅमेरा चालू केलं आहे. हे बघा, कॅमेरा चालू झालो. तर ह्यो कॅमेरा अशासाठी दिलेलो असा की हे बघा, ऑटो डिटेक्ट झालो, आता मोठो झूम झालो तो. हे अशासाठी दिलेलो असा की तुमका जर समजा झूम मीटिंग असता, गुगल मीटिंग असता, मग ही मीटिंग कॉन्फरन्स रूममध्ये किंवा शाळेची मीटिंगमध्ये कुठून बाहेरून कोण प्रेझेंट करत असतात, आपल्याला प्रेझेंटेशन देत असतात, तेव्हा ही झूम मीटिंग वगैरे तुम्ही ह्याच्यावर कंडक्ट करू शकता. त्याच्यासाठी ह्यो दिलेलो असा बघा. म्हणजे ही एवढी चांगली फीचर्स असत या इंटरॅक्टिव्ह पॅनलमध्ये. मी जसं सांगितलेलं आहे तुमका, परत सांगतोय, स्कूल, कॉलेजेस, मग त्यानंतर कॉर्पोरेट लेवलमध्ये ह्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी ह्यो यूज्ड होतलो. आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातून शाळेत वगैरे लागता तर इथे कसं आहे, आता डिजिटल क्लासेस झाले आहेत सगळ्या ठिकाणी. जसे प्रायव्हेट शाळा आहेत, कॉलेजेस आहेत त्यांच्यामध्ये डिजिटल हे झाले आहेत. जसंच आपल्या ZP शाळेमध्ये पण काही ठिकाणी पालघर क्षेत्रात ह्यांच्या इकडे म्हणजे लागलेले असत हे पॅनल ZP शाळेत. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट पण आता हे करता की प्रत्येक शाळेत ॲज अ डिजिटल शाळा बनवता. मग हे पण फ्युचरमध्ये तुमका बघूक गावताला आपल्याकडे पण, आपल्या गावात पण, गावगावात जाताला या. तर म्हणून ह्यो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यांका कळात इंटरॅक्टिव्ह पॅनल काय हा आणि ह्याचे फायदे काय आहेत. आणि करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमची वाट बघताय कमेंट्सची. आता ह्याच्या पुढे पण मी एक छोटंसं त्याचं OPS जो सांगितलेलं आहे, जे इंटरॅक्टिव्ह पॅनलमध्ये दोन भाग आहेत, एक अँड्रॉइड असा आणि एक जो असा OPS. OPS म्हणजे मिनी PC Windows. ह्याचे आता मी फीचर्स तुमका दाखवतोय दुसऱ्या पॅनलवरती.
ह्यो बघा मित्रांनो, हेका म्हणतात हे जो पॅनलवरती दाखवतोय मी तुमका का OPS कशाक म्हणतात. OPS म्हणजे आपले मिनी PC. Mini PC म्हणजे तुम्ही लॅपटॉप जसं घरी वापरतात, PC जशी वापरतास, त्याचो सेम इकडे एक PC दिलेली असा मागच्या बाजू. आणि ह्यो जो काय पॅनल जो आहे तो PC पण तुम्ही यूज करू शकता आणि अँड्रॉइड पण यूज करू शकता. ह्यो बघा, ह्यो भाग हा त्याचा विंडोजचो. विंडोजमध्ये तुम्ही जे पण तुमच्या ऑफिसची कामं असतात ते, मग त्यानंतर काही एक्सेल वगैरे असतात, ते ह्याच्यामध्ये फास्ट चालतली तुमची. ठीक आहे. आणि ह्याचो वापर एवढो चांगलो आहे, तुम्ही बघा, तुम्ही चेक व्हिडिओ बघा, मला सांगा कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला. तुमका जर चांगलो वाटलो असत व्हिडिओ तर त्याका सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लाईक भेटू द्या, त्याच्यासाठी प्रयत्न करा <laughs> माझ्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओबद्दल, धन्यवाद.